महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत या प्रश्नाविषयी सस्पेन्स असताना महाराष्ट्राचे अनेक नेते दिल्लीत आलेले आहेत आणि आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के. नरेशजी, महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना निरोप दिला गेलेला आहे आणि त्यानुसार आता त्यांनी लवकरात लवकर मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis आंना नियुक्त करावा आणि कॅबिनेट लवकरात लवकर तयार करावी आणि त्यात आम्हाला एक जागा द्यावी असं रामदास आठवले म्हणाले. तुम्ही कसं पाहताय?
कोण बोलला?
रामदास आठवले असं म्हणालेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निरोप आलाय दिल्ली,
रामदास आठवले बोललेत ना, त्याकडे काय एवढं लक्ष द्यायचं आणि त्याच्यावरती काय प्रतिक्रिया द्यायची? ते नेते आहेत, ते असंच काही काही बोलत असतात.
परंतु तुम्ही एक खासदार म्हणून आज नरेंद्र मोदींना भेटणार अशा बातम्या आल्या होत्या. काही या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पुन्हा करण्याविषयीचा विषय आहे का?
तुम्ही आता आठवले साहेबांसंदर्भात बोललात, अमेरिकेत सुद्धा रिपब्लिकन पक्षाचा प्रमुख झाला आमच्या पक्षाचा, असं त्यांचं वक्तव्य असतं. त्यामुळे मला नाही वाटत त्या वक्तव्यावरती काही प्रतिक्रिया द्यावी. आणि आज संविधान दिन दिल्लीच्या सेंट्रल आपल्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये आपण साजरा होणार होता आणि त्या कार्यक्रमाकरता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याचबरोबर राष्ट्रपती मॅडम हजर राहणार होत्या आणि त्या कार्यक्रमाकरता आम्ही सर्व खासदार दिल्लीमध्ये एकत्र त्या कार्यक्रमाला जाणार होतो. आता त्याच्या त्या विषयाचा विपर्यास जर कोणी केला असेल, आम्ही त्या संसदेचे खासदार, संविधान मंडळाचे सदस्य आहोत सर्वजण, सर्व खासदार, आणि त्या कार्यक्रमाला जाणं अनिवार्य आहे. आता त्याचा जर अर्थ जर कोणी वेगळा घेत असेल तर चुकीचं आहे. असं महाराष्ट्राच्या विषयावरती कोणाला भेटणं, कुठे जाणं, एकत्र येणं हा विषयच नाही आहे. त्या कार्यक्रमाला जाणं हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं आणि त्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो सर्वजण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील आणि कधीपर्यंत निर्णय होईल त्याविषयी?
महायुतीचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील आणि लवकरच हा निर्णय होईल. एवढी घाई का आहे? तेवीस तारखेला रिझल्ट लागला, तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत लोकांच्या मिरवणुका होत्या, आमदार वेग आपापल्या विभागात वेगवेगळ्या आपल्या गावांमध्ये जातात, विधिमंडळ पक्षाची स्थापना असते, त्याचं रजिस्ट्रेशन असतं, त्याचा गटनेता निवडायचा असतो, अनेक प्रोसिजर्स आहेत. हो, दोन चार दिवसात होईल ना, आणखी खूप वेळ आहे आपल्याकडे. आणि सध्या जबाबदारी सांभाळण्याकरता काळजीवाहू मुख्यमंत्री सुद्धा राज्यपालांनी नेमलेला आहे. परंतु का घाई लागले कोणा म्हणजे संपूर्ण मीडियाला याची काही मला काही म्हणजे कळत नाहीये की एवढी काय घाई लागलेली.
परंतु एकनाथ शिंदेंना निरोप देण्यात आला आज काल असं सांगण्यात आलं, दिल्लीवरून त्यांना निरोप आला, ते नाराज झाले. आज त्यांनी राजीनामा दिला मुख्यमंत्री पदाचा म्हणून असं म्हटलं गेलं, त्याकडे काय पाहता?
हे बघा, अहो नवीन सरकार आलेलं आहे, नवीन सत्ता स्थापन करायची असते, त्यामुळे जे मुख्यमंत्री पदावरती असतात त्यांनी नवीन सर सरकार स्थापन करण्या अगोदर राजीनामा द्यावा लागतो आणि तशा पद्धतीने तो राजीनामा त्यांनी दिलेला आहे.
परंतु त्याचा वेगळा अर्थ लावून आणि eknath shinde साहेब नाराज कशाला राहतील? संघर्षातून उभा राह-, राहिलेला तो नेता आहे. कार्यकर्त्यापासून, शिवसैनिकापासून त्यांनी प्रवास केलेला आहे. त्यांनी जे काही काम केलेलं आहे आतापर्यंत, जो काही संघर्ष केलेला आहे, तो कधीही ते नाराज होणारे नाही आहेत. यश अपयश हे त्यांनी सर्व गोष्टी त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि एवढं मोठं यश मिळाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढल्या गेल्या आणि प्रचंड असं बहुमत मिळाल्यानंतर नाराज होण्याचा प्रश्नच येत नाही.
पण तुमचं आता या सगळ्यामध्ये संघाशी बोलणं झालंय का? कारण त्यांचंही नाव वारंवार मुख्यमंत्री पदाच्या विषयामध्ये चर्चेला येते बातम्यांमधून. दुसऱ्या बाजूला या सगळ्यात मुख्यमंत्री कोण होणार किंवा कोण होणार नाही या संदर्भात काही चर्चा एकनाथ शिंदेची किंवा तुमच्या वतीने भाजपसोबत झालेली आहे का?
अम, eknath shinde साहेब, Devendra Fadnavis साहेब हे सर्व मोठे वरचे नेते आहेत, त्यामुळे आमच्या चर्चा होण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि संघाने या निवडणुकीमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे संघाची काय भूमिका आहे मला वाटत नाही संघ कोण खुर्चीवर बसावा हे मत संघ सांगेल. संघाने जे काम करायचं ते प्रचंड असं काम निवडणुकीमध्ये मतदारांचा टक्का वाढवण्यासाठी केलेलं आहे.
तो कधीपर्यंत नवीन मुख्यमंत्री होतो?
लवकरच येत्या दोन चार दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये
eknath shinde होतील का? eknath shinde
eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. कोण मुख्यमंत्री होणार ते लवकरच या महाराष्ट्र राज्याला कळेल.
आपल्या सोबत होते नरेश म्हस्के, ज्यांनी नुकतंच स्पष्ट केलं की कोण मुख्यमंत्री होणार हे लवकरच महाराष्ट्र राज्याला कळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह सोमेश कोलगे, abp maza, नवी दिल्ली.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.